आज Amravatiचं भूषण नसून संपूर्ण भारताचं भूषण म्हणून आमचे गवईसाहेब आहेत.
मला वाटते या देशामध्ये दलित, आदिवासी आणि शोषित या समाजाचं ज्यांनी ज्यांनी नेतृत्व केलं त्यांनी समाजाकरिता जो आपला अमूल्य वेळ दिला, त्याचप्रमाणे आज या देशामध्ये आम्हाला भूषण असेल, आम्हाला अभिमान आहे की या देशाचे सर्वोच्च पदावर गवई साहेबांना विराजमान झाले. त्यांनी त्यांच्या हाताने त्यांच्या कारकिर्दीमध्ये या देशातली संपूर्ण गरिबी, या देशातला क्राईम पूर्णपणे नष्ट करावा आणि शिक्षणावर भर द्यावा आणि असे चांगले कायदे या देशासाठी पारित करावे, हीच अपेक्षा आम्ही आमच्याकडनं जनतेकडून आम्ही अपेक्षा करतो. या देशामध्ये काही राजकीय मंडळी आपल्या स्वार्थासाठी किंवा आपल्या पक्षासाठी जे निर्णय घेतात ते जर खरे असतील तर त्यांचं स्वागतच आहे, परंतु जे अन्याय होत असेल समाजावर, इतर लोकांवर, तर ते ज्या देशाचं सर्वोच्च पद ज्यांच्याकडे आहे त्यांनी हा निर्णय घ्यावा की तो गरीब असो, श्रीमंत असो या तो नेता असो, त्याला न माफ करता जनतेसाठी काय करता येईल अशा प्रकारचा निर्णय त्यांनी घ्यावा. या देशात धार्मिक उत्थान माजलेलं आहे, हे तरी कमी झालं पाहिजे. माझं तर असं पर्सनल मत आहे, जोपर्यंत या देशातली बेकारी आणि या देशातला भिकारी जोपर्यंत कोणती सरकार या कायदा असा बनत नाही तोपर्यंत या देशात समानता येणार नाही. म्हणून आमची अपेक्षा आहे की या देशातले सर्वप्रथम बेकारी नष्ट झाली पाहिजे आणि या देशातला भिकारी नष्ट झाला पाहिजे, तेव्हा या देशात समानता येईल असं मला वाटते.
मी गणेशदास गायकवाड, अध्यक्ष, टायगर फोर्स ऑफ इंडिया. मग तर तुम्ही भूषण भाऊबद्दल बोलताय. आज Amravatiचं भूषण नसून संपूर्ण भारताचं भूषण म्हणून आमचे गवईसाहेब आहेत. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर घटना लिहिली नसती तर आम्हाला शंका आहे की हे सरन्यायाधीश झाले नसते, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं जे अमृत आहे त्याचं खऱ्या अर्थानं सार्थकी लावण्याचं काम आमचे आदरणीय जे सरन्यायाधीश भूषण गवई झालेत ते करतील अशी पूर्ण अपेक्षा आहे. कारण या देशामध्ये आतापर्यंत जे काही सरन्यायाधीश झालेत त्यांनी जे निर्णय घेतलेत ते वाईट घेतले असे म्हणणार नाही, परंतु जे तळागाळातून जाणारा माणूस, ज्यांनी हाल अपेष्टा शोषल्या, ज्यांचे वडील गोरगरीब जनतेची सेवा करून करून राज्यपाल बनले, आजच्या अशांचे ते पुत्र आहेत. म्हणजे त्यांच्या हाडामासानं बनलेला एक न्यायमूर्ती, म्हणजे बाकीच्या हाडामासाचे नाही असं म्हणणार नाही, परंतु हे एक गरिबीतून निघालेले आहे. दलित शोषित पीडितांचा बुलंद आवाज असणारे जे गवई साहेब होते, त्यांचे जे सुपुत्र आहेत, त्यांचे जे स्वप्न आहेत गरिबाबद्दलचे, ते भूषण गवई साहेब पूर्ण करतील. कारण कायद्याचा सन्मान या भारतामध्ये राखला गेला पाहिजे आणि भूषण गवई साहेब राज्यघटनेचा पूर्ण सन्मान करणार आहेत. आणि मला आनंद होतो की ज्यावेळेस त्यांनी शपथ घेतली त्यावेळेस त्यांनी आईचं दर्शन घेतलं. फार म्हणजे माणसाला हेलावून टाकणारी ती बाब झाली आणि अत्यंत चांगलं वाटलं, आनंद झाला. आणि गरिबाला न्याय मिळते की नाही, लोकांना असं वाटते की बा एक गरीब माणूस आहे, आज जर त्या लोअर कोर्टात त्याला न्याय मिळत असेल तर तो हायकोर्टात जातो, हायकोर्टात जायचं असलं तिथं जर न्याय मिळाला नाही तर सुप्रीम कोर्टात जातो. परंतु गरीब माणूस हा सुप्रीम कोर्टापर्यंत गेला पाहिजे. गरिबाला न्याय आहे हा आपल्याला सारखा आहे. श्रीमंत माणूस पैशाच्या बळावर, जसं आपण हायकोर्टात केस दाखल करायला गेलो तर रुपये लागतात, सुप्रीम कोर्टात गेलो तर रुपये लागतात. त्याच्यासाठी काही प्रोव्हिजन गवई साहेबांनी करायला पाहिजे, कारण गरीब माणूस सर्वोच्च न्यायालयात जाऊ शकत नाही. Delay in justice is injustice. जर न्यायदानामध्ये जर विलंब होत असेल तो सुद्धा अपमान ठरतो. म्हणून याला काहीतरी याचा मध्यम भाग काढून सरन्यायाधीश आमचे आदरणीय भूषणजी गवई साहेब हे त्याच्यावर मार्ग काढतील. आणि माझ्या त्यांना मी आज 54 आणि 55 वर्षामध्ये जाणार आहोत, माझ्या त्यांना पूर्ण भरभरून शुभेच्छा आहेत, कारण आम्ही गवई साहेबाच्या तालमीत तयार झालेली माणसं आहोत. आदरणीय ताईसाहेब आमच्या आई आहेत, ह्या सर्वांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे आणि भूषणभाऊ हे निश्चितच चांगलं करतील अशी अपेक्षा करूया. एवढंच मी बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.